आपण या ठिकाणी या निरपराधांना आपण श्रद्धांजली वाहणार आहोत. एक मिनिट सर्वजण शांत राहून या ठिकाणी आपण श्रद्धांजली वाहूया.
काल दिल्ली येथे जे बॉम्बस्फोट झाला, त्या बॉम्बस्फोटमध्ये निपरा निरपराधी लोक त्या ठिकाणी मारले गेलेले आहेत आणि एकीकडं केंद्रातील जे प्रमुख आहेत मोदी साहेब, हे भूतानच्या राजाच्या वाढदिवसामध्ये मग्न आहेत. मोदी शाह आणि अमितजी गृहमंत्री सांगतात की देश सुरक्षित आहे. त्यांनी आल्याबरोबर आतापर्यंत पंचवीस हल्ले झाले. पंचवीस हल्ले झाले तर मी ते सांगतात की देश सुरक्षित आहे. हल्लेखोर येतात, आपल्या भारतातील लोकांना मारतात आणि निघून जातात. अनेक मागचे हल्ले बघितलं तर प्रत्येक वेळेस ते भाषण करतात की देश सुरक्षित आहे. आणखी किती लोकांचा जीव जाणार आहे, आणखी किती लोक मृत्यू मृत्यू पावणार आहेत. त्यामुळं आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे काल तेरा लोक त्या बॉम्बस्फोटमध्ये मारले गेलेले आहेत, त्यांना खासदार प्रणिती यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीने वाहत आहे. त्याचप्रमाणे अमित शाह गृहमंत्री यांचा या ठिकाणी आम्ही राजीनामा मागत आहे.